नमस्कार. मुद्द्याचं बोला तीन मिनिटात हे आपलं जे सदर आहे त्याच्या अंतर्गत आजचा विषय आहे <clears throat> Multistate credit cooperative society आणि त्याचं registration. <clears throat> आपल्याला माहिती आहे की मध्ये सात वर्ष मल्टीस्टेटचं registration बंद होतं. म्हणजे साधारण दोन हजार चौदा ते दोन हजार बावीस या कालावधीमध्ये मल्टीस्टेटसाठी लागणारी जी एन ओ सी आहे ती महाराष्ट्रात मिळत नव्हती आणि पर्यायानं मल्टीस्टेट क्रेडिट कोऑपरेटिव्हचं registration होत नव्हतं. याच्या आधी म्हणजे दोन हजार तेरा, बारा, चौदाच्या सुरुवातीचा काळ, याच्यामध्ये ज्यांनी मल्टीस्टेटचं नोंदणी केलेली आहे तेव्हा मल्टीस्टेटचं कॅपिटल, registration आणि सेटअप हा सगळा खर्च मिळून पाच लाखामध्ये मल्टीस्टेट क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीचं registration होत होतं. आणि त्या काळात ज्या मल्टीस्टेट ज्यांना व्हिजन होतं, ज्यांना त्याची गरज लक्षात आली, ज्यांना नीट काम करायचं होतं फायनान्स सेक्टरमध्ये, त्यांनी त्याची नोंदणी केली आणि त्याचे परिणाम आज आपल्यासमोर आहेत की त्या संस्था किती मोठ्या झाल्या. पाचशे कोटी, सहाशे कोटी, दहा हजार कोटी अशा प्रकारच्या संस्था <clears throat> त्या आहेत की ज्यांचा विचार करून गव्हर्नमेंटला देखील काही नियमांमध्ये त्यांच्या बदल करावे लागतात. इतक्या मोठ्या त्या संस्था आहेत, फेडरेशन स्ट्रॉंग झालेली आहे. सो बेसिकली मल्टीस्टेटमध्ये हे प्रचंड पोटेन्शियल आहे. संपूर्ण महाराष्ट्र कार्यक्षेत्र असणारी ठेवी घेता येतात, लोन देता येतं, प्रोसेसिंग फी घेता येते, चोवीस टक्क्यापर्यंत लोनचं काम करता येतं. हे सगळं करणारं हे एकमेव मॉडेल असं आहे. कारण की क्रेडिट कोऑपरेटिव्हमध्ये असेल तालुका, जिल्हा, गाव ही मर्यादा आहे. मात्र मल्टीस्टेटचं एक registration घेतलं की संपूर्ण महाराष्ट्र आणि त्याचबरोबर त्याचं जे लगतचं राज्य आहे ज्यातलं आपण registration घेतोय त्याच्यामध्ये काम करता येतं. सो त्यामुळे ज्यांचा ऑलरेडी बिझनेस सेटअप आहे त्यांना असं वाटतंय की जो काही आर्थिक विषय आपल्या व्यवसायाशी जोडलेला या इतर संस्थांमधून होतोय तो आपल्याच मल्टीस्टेटमधून व्हावा, अशा प्रकारचा सेटअप ज्यांना लावायचा आहे किंवा ज्यांना मोठ्या स्वरूपात फायनान्स सेगमेंटमध्ये काम करायचं आहे त्यांच्यासाठी अतिशय उत्कृष्ट असं मल्टीस्टेटचं मॉडेल आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आजच्या घडीला मल्टीस्टेटचं registration चालू आहे. आपल्याला महाराष्ट्राचे हजार सभासद, दुसऱ्या राज्याचे पन्नास सभासद, एक कोटी भाग भांडवल आणि सहा महिन्याचा कालावधी, या निकषामध्ये आपण जर आपल्याला या गोष्टी जमत असतील तर शंभर टक्के मल्टीस्टेटचा आपण विचार करा. याच्यामध्ये अजून गोष्टीही करता येतात की ज्यातनं आपण मल्टीस्टेटचा प्रमोटर ग्रुपचा बेनिफिट कसा होईल हे आपण करू शकतो. सो करण्यासारखं भरपूर आहे. जर आपली क्षमता असेल आणि आपली इच्छा असेल मल्टीस्टेट मॉडेलला जो खर्च येतो ती करण्याची, तर फार विचार न करता ॲक्शन तुम्ही त्या ठिकाणी करा, तो निर्णय घ्या आणि कामाला चालू करा. Thank you.